मौजे पिंपळगाव लिंगी, तालुका वाशी येथील प्रवेशद्वार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाची असणारी कमान, त्याच्याजवळ अवैध धंदे जोमात सुरू असल्यामुळे व अतिक्रमणांचा विळखा वाढल्यामुळे जाणीव संघटना पदाधिकारी व गावकरी यांच्या वतीने अवैध धंदे बंद करून जवळ होत असलेल्या अतिक्रमण काढून घेण्यात यावे म्हणून माननीय जिल्हाधिकारी सचिन ओंबासे, जिल्हाधिकारी, जिल्हा धाराशिव यांना प्रत्यक्ष भेटून निवेदन सादर केले. तसेच अतुल कुलकर्णी, जिल्हा पोलीस अधीक्षक धाराशिव, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद धाराशिव, तहसीलदार वाशी पंचायत समिती, गटविकास अधिकारी वाशी, पोलीस उपनिरीक्षक पोलीस स्टेशन वाशी, ग्रामपंचायत कार्यालय लिंगी पिंपळगाव यांना निवेदने देण्यात आली. या निवेदनावर 50 ते 60 लोकांच्या सह्या आहेत. यामध्ये सुभाष गाडे, रत्नदीप गाडे, सागर गाडे, शुभम गाडे, सूरज गाडे, सचिन खंडागळे, रत्नदीप गाडे, सर्जेराव गाडे, सुशील गाडे, रामभाऊ लगाडे यांनी प्रत्यक्ष भेटून निवेदन दिले.